नमस्कार, मी अमित टिळेकर, माळेवाडी अकलूज प्रभाग क्रमांक तेरामधून नगर परिषदसाठी नगर परिषदसाठी नगरसेवक या पदासाठी मी उभा आहे. माळेवाडी या गावामध्ये अनेक समस्या आहेत, रस्त्याच्या, लाईटच्या, पिण्याच्या पाण्याच्या. या ठिकाणी अजूनसुद्धा फिल्टरचं पाणी नाही आहे. लाईटच्या तर खूप समस्या आहेत, म्हणजे लाईटचे एवढे एवढे बल आहेत. आता आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन सत्तर वर्षापेक्षा जास्त काळ झाला आहे. आता बलचा जमाना गेला, लॅम्प लागले सिटीमध्ये, पण ह्या माळेवाडी भागामध्ये कुठं सुद्धा लॅम्प नाही आहेत. एवढे वर्ष झालं अजून इथं फिल्टरचं पाणी नाही, फिल्टरचं पाणी नाही. इथं लोक टाकीत बोरचं पाणी टाकतात आणि ते पाणी सोडलं जातंय, त्या पण पाईपलाईन नीट नाहीत. इथला गावठाणचा प्रश्न आहे. लोकांनी जाईल तिथं सांगितलं की आमच्या जमिनी नावावर झाल्या नाहीत, गावठाणचे प्रश्न आहेत इथं. दुसरी गोष्ट महत्त्वाची, आज नऊ महिने झालं माळेवाडीचा आणि यशवंतनगरचा तलाठी वेगळा झालाय, सज्जा वेगळा झालाय. आमच्या गावामध्ये तलाठी नाही. माळेवाडीचा आणि यशवंतनगरचा तलाठी वेगळा असून सुद्धा ऑफिस आमचं माळेवाडीचं ऑफिस यशवंतनगरला आहे. लोक अजून सुद्धा तिथं जाऊन सातबारा काढतात. म्हणजे मूलभूत गरजा, मूलभूत गोष्टी सुद्धा जर आमच्या माळेवाडी गावाकडे दुर्लक्षित होत असतील तर अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे,
त्यांना थांबायला सांगायचं जरा. त्यांच्या घरातल्या दवाखान्यात.
अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे. यासाठी भारतीय जनता पार्टीतर्फे मी उमेदवार म्हणून उभा आहे आणि मी लोकांना आश्वासन देतो की तलाठी ऑफिस असेल, माळेवाडीचं नाव असेल नगर परिषदला, इथले गावठाणचे प्रश्न असतील, इथले रस्त्यांचे प्रश्न असतील, गंभीर प्रश्न आहेत, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, भारतीय जनता पार्टीचं सरकार अजून पाच वर्षे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊजी गोरे साहेब आणि आमच्या आपल्या तालुक्याचे तरुण तडफदार आरोग्यदूत आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अकलूजमधले सगळे प्रश्न सोडू आणि जनतेला चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा देऊ. एक विकसित अकलूज आमचं विजन आहे. आम्हाला एक मॉडर्न अकलूज करायचं आहे की जेणेकरून लोकांना बघायला आले पाहिजेत की ही नगर परिषद एक वेगळ्या प्रकारे भारतीय जनता पार्टीने केले. गार्डन असतील, अनेक गोष्टी या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहेत. तर मी जनतेला आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त नगरसेवक, नगराध्यक्ष आमच्या खूप सुशिक्षित आहेत, चांगल्या परिवारातून आहेत, तर आम्हाला मतदान करून आशीर्वाद द्यावेत. आम्ही चांगल्या प्रकारे काम करू. Thank you, धन्यवाद.